नमस्कार सगळ्यांना, मी रुपाली माझ्या चॅनलमध्ये आपले सगळ्यांचे स्वागत करते. बघू आज मी काय असं खास रेसिपी बनवणार आहे. ॲक्च्युली <laughs> खास म्हणायला तर तसं तितकंसं खास नाही, पण हे भरपूर जण चवीने आवडीने ही रेसिपी म्हणा किंवा हा पदार्थ खूप खातात. हे बघा, भरपूर सारे असे शेंगदाणे आणि बटाटा, मिरची आणि हा आहे शाबू. आता तर तुम्हाला कल्पना आलीच असेल काय हा पदार्थ आहे तो, ठीक आहे. पण तरी पण ह्याच्यामध्ये एक ट्विस्ट आहे मंडळी. हा पदार्थ फक्त शाबू खिचडी नाही आहे, हा पदार्थ आहे, ठीक आहे, सांगते मी तुम्हाला. शेंगदाणे भाजून घ्यायचे, मस्त भाजून झाले की शेंगदाणे मस्त खरपूस असे भाजून घेतले. आता ह्या शेंगदाण्याची आपल्याला रेसिपी बनवायची आहे, ठीक आहे. हा आहे याच्यामधला ट्विस्ट. मी बनवणार आहे आज खारा शेंगदाणा आणि मस्तपैकी तेलातला फ्राय शेंगदाणा. सिच्युएशनला आपण याच्यामध्ये मीठ टाकून घेतले. मीठ टाकल्यानंतर थोडंसं हलवायचं आणि नंतर यात पाणी टाकायचं. पाणी पण असं लई नाही टाकायचं, थोडंसंच टाकायचं. त्याला गॅस जरा हाय फ्लेम ठेवायची गॅसची आणि ह्याला हलवून घ्यायचं असं. झटपट असा हा खारा शेंगदाणा घरगुती पद्धतीने तयार होतो आणि खायला पण रुचकर असतो, तोंडाला चव येते ह्याच्यामुळं, कारण थोडं खारट पदार्थ असल्यामुळं. आणि एकदम खरपूस खरपूस मस्त अशी रेसिपी आहे. कढई पार काळी काळी झाली, पण शेंगदाणा एकदम मस्त झालंय. चला आता आपण या डिशमध्ये काढून घेऊ.
हे बघा, हे अशा प्रकारे अतिशय चवीला खमंग असा लागणारा हा खारा शेंगदाणा आहे. तर मंडळी, तुम्ही याची रेसिपी बघून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा करायला विसरू नका मंडळी. धन्यवाद तुम्ही व्हिडिओ बघितल्याबद्दल.